Kalyan DCP स्क्वॉडने आंबिवलीतील कुप्रसिद्ध इराणी वस्तीमध्ये धडक कारवाई करत लेडी डॉन फिझा इराणीला अटक केली आहे. लेडी डॉनकडून पोलिसांनी कारवाई करत सुमारे 1,16,000 रुपये किमतीचे MD drugs जप्त केले आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिझा इराणी ही आंबिवली परिसरातील रहिवासी असून तिच्यावर यापूर्वीही ड्रग्ज तस्करीसह अनेक गंभीर गुन्हे दाखल आहेत. kalyan Dombivli परिसरात गेल्या काही महिन्यांपासून ड्रग्ज तस्करी विरोधात पोलिसांकडून सातत्याने मोहीम राबवली जात आहे. ड्रग्ज तस्करीच्या प्रकरणांमध्येही वाढ झाल्याचं चित्र आहे. या पार्श्वभूमीवर पोलिसांनी लेडी डॉन फिझा इराणी विरोधात कारवाई केली आहे. DCP स्क्वॉडला आंबिवली परिसरात MD ड्रग्जची बेकायदेशीर विक्री होत असल्याची माहिती मिळाली होती. या माहितीच्या आधारे पोलिसांनी अटाळी भागात सापळा रचला. यावेळी एका स्कूटीवर थांबलेल्या महिलेच्या हालचाली संशयास्पद वाटल्याने पोलिसांनी तिची झडती घेतली. झडती दरम्यान तिच्याकडे 1,16,000 रुपयाचे MD drugs सापडले. तत्काळ तिला ताब्यात घेत पोलिसांनी तिची चौकशी केली. चौकशीत तिची ओळख फिझा इराणी अशी पटली. पोलिसांच्या माहितीनुसार तिच्यावर खडकपाडा आणि कोळशेवाडी पोलीस ठाण्यामध्ये आधीपासूनच गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. दरम्यान या प्रकरणी पोलिसांकडून अधिक तपास सुरू आहे. Bureau report, Janshakti, Kalyan.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच janshakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.